आज त्यांच्या घरात गडबड सुरू होती. कारण आज आपल्या श्रावणीचे डोहाळे जेवण होते. डोहाळे जेवण हॉलमध्ये असल्यामुळे सगळे तिकडे जायला निघाले होते. उपासनाची फ्रेंड श्रावणीची तयारी करून देणार होती. कार्तिक बाहेर पाहत होता कुठे काय लागतंय ते. एक एक करून पाहुणे पण येत होते. कारण खूप वर्षानंतर त्यांच्या घरात खूप आनंदाचा क्षण आला होता. म्हणून डोहाळे जेवण खूप मोठे होते. तोच उपासना श्रावणीला घेऊन बाहेर येते आणि कार्तिकचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो भान हरपून पाहत असतो. कारण श्रावणी हिरव्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत असते आणि अंगावर फुलांची ज्वेलरी अजूनच तिचं सौंदर्य वाढवत होती. पोट पण चांगलेच पुढे आले होते. कारण जुळे मुलं होणार होते तिला. प्रेग्नन्सीचा ग्लो तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. उपासना तिला झोक्यावर बसवते आणि तिचे लक्ष कार्तिककडे जाते. तो अजून पण श्रावणीकडे पाहत असतो. उपासना त्याच्याजवळ जाऊन, भाई आज वहिनी खूप सुंदर दिसतेय ना? हो खूपच सुंदर दिसतेय. तशी उपासना हसते आणि तो पण भानावर येतो आणि केसांमधून हात फिरवतो. श्रावणीजवळ आई येतात आणि तिला काजळ लावतात आणि नजर उतरवतात. कारण आज ती दिसतच तेवढी सुंदर होती. हळूहळू कार्यक्रमाला सुरुवात होते. उपासनाने सुंदर डान्स केले. तिला कार्तिकने पण साथ दिली. त्यानंतर आई तिच्या जवळ येऊन तिला ओवाळतात आणि तिची ओटी भरतात. एक एक करून तिची ओटी भरतात. त्यानंतर श्रावणीच्या समोर एक ताट ठेवतात. त्यात एका वाटीत दोन पेढे, एका वाटीत दोन जिलेबी आणि एका वाटीत एक पेढा आणि एक जिलेबी ठेवतात. कार्तिक श्रावणीचे डोळे बंद करतो. श्रावणी एका वाटीला हात लावते. कार्तिक त्याचे हात बाजूला करतो आणि तो पाहतो तर श्रावणीने एक पेढा आणि एक जिलेबी काढले होते. सगळ्यांना खूप आनंद होतो. कार्तिक पण खूप हॅपी असतो. कारण त्याला एक मुलगी आणि एक मुलगा पाहिजे होता. मुलगी श्रावणीसारखी आणि मुलगा त्याच्यासारखा हे त्याने श्रावणीला आधीच सांगितले होते. एक एक करून श्रावणीला आशीर्वाद देऊन जात होते. श्रावणीचे डोहाळे जेवणाचा प्रोग्राम खूप छान झाला होता. सगळे खूप हॅपी होते. ते सगळे पण घरी येतात. श्रावणी रूममध्ये फ्रेश होत असते. काही वेळाने कार्तिक पण रूममध्ये येतो. तो फ्रेश होऊन तिच्या शेजारी झोपतो आणि तिला मिठीत घेत, बायको thank you, आज तुझ्यामुळे सगळे खूप हॅपी होते. आजचा क्षण मी कधीच विसरू शकत नाही. आणि अजून एक क्षण यायचे बाकी आहे जेव्हा आपली गोंडस बाळ जन्म घेतील तो. कार्तिक बोलत होता आणि श्रावणी कधी त्याच्या मिठीत झोपून जाते तिला पण कळत नाही. ती काहीच बोलत नाहीये हे बघून तो तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तो पण झोपून जातो. आज सकाळपासून तिचा चेहरा पण उतरला होता. कार्तिक तिच्याकडे पाहत, बायको तू ठीक आहेस ना? ती मान हलवून हो म्हणते. ते थोडा वेळ आराम करते, बरं वाटेल. बरं कर आराम. कार्तिक खाली निघून जातो. तो चेअरवर बसेल तोच त्याला श्रावणीचा ओरडण्याचा आवाज येतो. तो पळतच रूममध्ये जातो. ती पोटाला हात लावून रडत असते. तो तिच्याजवळ जाऊन तिला नीट बसवत, काय झाले श्रावणी? अहो मला पोटात खूप दुखत आहे. तू घाबरू नकोस, मी आईला बोलावतो.
आणि तो आईला आवाज देतो. त्याचा आवाज ऐकून घरातील सगळेच पळत त्यांच्या रूममध्ये येतात. श्रावणीकडे पाहत, कार्तिक गाडी काढ, श्रावणीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. कार्तिक पळतच गाडी काढतो. आणि पुन्हा आत येत तिला उचलून कारमध्ये बसवतो. आई आणि उपासना पण श्रावणीच्या आजूबाजूला बसतात आणि तिला धीर देत असतात. ते तिला घेऊन हॉस्पिटलला पोहोचतात. श्रावणीला आत घेऊन जातात. बाकी बाहेर सगळे काळजी करत उभे असतात. कार्तिक राघवला फोन करून सांगतो श्रावणीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय म्हणून. आई खूप टेन्शनमध्ये दिसत असतात. कार्तिक आईजवळ जाऊन, आई काय झाले, तू टेन्शनमध्ये दिसत आहे? अरे कार्तिक, अजून श्रावणीचा 8वा महिना संपलेला नाहीये आणि असे अचानक तिचं पोटात दुखायला लागले. म्हणून काळजी वाटत आहे रे मला. आईचं बोलणं ऐकून कार्तिकला पण टेन्शन येते. कधी देवाचं नाव न घेणारा कार्तिक देवाकडे त्याच्या बायकोसाठी आणि मुलांसाठी प्रार्थना करत होता. तोच डॉक्टर बाहेर येतात. आता डॉक्टर काय बोलतील याची सगळे वाट पाहत असतात. डॉक्टर, श्रावणी, काळजी करण्याचं कारण नाहीये, तर ठीक आहे आणि बाळ पण ठीक आहे. तसं सगळ्यांना आनंद होतो. उपासना राघवला फोन करून सांगते, हॉस्पिटलला येऊ नका, घरीच या, आम्ही वहिनीला घेऊन घरी येतोय. काही वेळाने कार्तिक आणि बाकी सगळे घरी येतात. आज कार्तिक ऑफिसला जात नाही. तो श्रावणीची काळजी घेत घरीच असतो. आणि ते कॉफी पीत पीत गप्पा मारत असतात. कार्तिक विचार करत आताच वेळ आहे आणि तो बोलायचं ठरवतो, अरे उपासनासाठी एक स्थळ आले आहे. तसं तिचं लग्न करायचा विचार नव्हता, पण स्थळ चांगले आहे म्हणून तिचा लग्नाचा विचार माझ्या मनात आहे. हे ऐकताच राघवच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तो गडबडून, काय? उपासनाचे लग्न? आणि तू तिला विचारले का लग्नाबद्दल? कार्तिक फक्त राघवच्या चेहऱ्यावरचे हावभाव वाचण्याचा प्रयत्न करतो. शेवटी न राहून बोलतोस, पण तुला काय झाले आहे? एवढा चेहऱ्याचा रंग का उडाला आहे तुझ्या? ते बघून कार्तिकला हसू येतं, पण तो दाखवत नाही. राघवचा फोन वाजतो म्हणून तो फोनवर बोलतो, बाहेर निघून जातो. कार्तिक मात्र त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत काहीतरी विचार करत असतो. असंच दिवस निघून जातो. रात्री जेवण करून सगळे काही वेळा गप्पा मारतात आणि काही वेळाने आपापल्या रूममध्ये निघून जातात. सगळे श्रावणीची खूप काळजी घेत होते. अधूनमधून राघव आणि पप्पा पण तिला भेटायला येत होते. आता श्रावणीचे दिवस पण भरत आले होते. कधी हॉस्पिटलला जावं लागेल सांगता येणार नव्हते. सकाळी अचानक श्रावणीच्या पोटात दुखायला लागतं आणि कार्तिक तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. श्रावणीला आत घेऊन जातात. उपासना राघवला फोन करून हॉस्पिटलला बोलावून घेते. पप्पा आणि तो हॉस्पिटलमध्ये यायला निघतात. सगळे बाहेर काळजी करत उभे असतात. कधी डॉक्टर बाहेर येतात असं त्यांना झाले होते. इकडे श्रावणीला आत त्रास होत असतो, पण ती तिच्या पिल्लांसाठी सगळं सहन करत असते. आणि इकडे कार्तिकला श्रावणी आणि त्याने घालवलेले क्षण आठवत असतात. एकदा अचानक श्रावणीला मँगो खायची इच्छा होते आणि ती लहान मुलांसारखा हट्ट करत असते की मला आताच पाहिजे म्हणून. आणि कार्तिक तिला सांगत असतो, श्रावणी आज नाही उद्या खा प्लीज, आज मी खूप दमलोय. पण श्रावणी काही ऐकायला तयारच नसते. म्हणून कार्तिक मँगोसाठी बाहेर जातो. खूप ठिकाणी शोधतो पण त्याला मिळत नाही म्हणून त्याची पण चिडचिड होत असते.
पण तो कार्तिक होता, त्याला मँगो भेटत नाही म्हणून तो माझा घेऊन जातो आणि तिला प्यायला देतो. श्रावणी पण हॅपी होऊन पिते. तोच त्याला श्रावणीच्या ओरडण्याचा आवाज येतो आणि तो भानावर येतो. त्याला श्रावणीची खूप काळजी वाटत असते. माझ्या पिल्लांमुळे श्रावणीला किती त्रास होतोय. आता त्याला पण वाईट वाटत होतं. त्याला काळजीत बघून आई त्याच्या खांद्यावर हात ठेवत. बाळा काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. तोच आतून बेबीच्या रडण्याचा आवाज येतो आणि बाहेर उभ्या असलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. कधी बेबीला पाहायला भेटेल याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली होती. तोच दरवाजा ओपन होतो आणि सिस्टर दोन बेबीला घेऊन बाहेर येते. अभिनंदन, एक मुलगा आणि एक मुलगी झाली आहे. हे ऐकताच सगळ्यांना खूप आनंद होतो. उपासनाला तर एवढा आनंद होतो की ती आनंदाच्या भरात राघवला मिठी मारते. तिच्या अशा अचानक मारलेल्या मिठीमुळे तो पण हॅपी होतो आणि नेमके तेव्हाच कार्तिक त्यांच्याकडे पाहतो आणि त्या दोघांना हसत असताना बघून त्याला आनंद होतो. कार्तिक सिस्टरकडे पाहत, श्रावणी ठीक आहे ना? हो त्या ठीक आहे, पण अजून शुद्धीवर आल्या नाहीये, थोड्या वेळाने येतील. आता त्यांना आरामाची गरज आहे, त्यांना आराम करू द्या. पण कार्तिकला तिला पाहायचं असतं म्हणून तो आधी आत जातो आणि श्रावणीला पाहतो. ती शांत झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिचा हात हातात घेतो. त्याच्या स्पर्शाने तिला जाग येते आणि ती डोळे उघडून पाहते तर तिला समोर कार्तिक दिसतो. त्याला बघून तिला खूप आनंद होतो आणि तिला उठलेलं बघून कार्तिकला पण खूप आनंद होतो. अहो आपले बाळ? हो बाहेर आहे. अजून मी पण आपल्या बाळांना पाहिले नाहीये. मला आधी तुला पाहायचं होतं म्हणून आत आलो. आपल्याला एक क्यूट प्रिन्सेस आणि हँडसम प्रिन्स झाला आहे. हे ऐकताच तिला खूप आनंद होतो. अहो मला पाहायचं आहे आपल्या बेबीला. हो राणी, आणि thank you. आज तुझ्यामुळे मला समजले पप्पा होणं म्हणजे काय असतं. Thank you, thank you Shravani. ते दोघं बोलत असतात. तोच आई आणि उपासना बेबीला घेऊन आत येतात. आई कार्तिकच्या हातात बेबीला देते आणि बेबीला हातात घेताच कार्तिकचे डोळे भरून येतात, कारण त्याचा अंश त्याच्या हातात असतो. श्रावणी पण हळूच बेबीच्या डोक्यावरून हात फिरवत असते. तिला पण भरून येतं. आज सगळेच खूप हॅपी होते, कारण त्यांच्या घरात खूप आनंदाचा क्षण आला होता. आई तर श्रावणी आणि कार्तिककडे खूप प्रेमाने पाहत होत्या, कारण त्यांचं लग्न झाल्यानंतर आईंना खूप काळजी वाटत होती की कार्तिक श्रावणीचा स्वीकार करतो की नाही म्हणून. पण श्रावणीच्या प्रेमाने त्याला पूर्ण बदलवलेले होते आणि आज ते आई बाबा झाले होते. श्रावणीचे पप्पा पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. आज त्यांना पण भरून येतं. लहानपणापासून आई आणि पप्पांचं प्रेम तिला तिच्या पप्पांनी दिलं होतं आणि आज त्यांची श्रावणी आई झाली होती म्हणून ते पण खूप हॅपी होते. काही वेळ त्या चौघांना एकटे सोडतात. श्रावणी आणि कार्तिक त्यांच्या पिल्लांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. श्रावणीची डिलिव्हरी नॉर्मल झाल्यामुळे तिला उद्याच डिस्चार्ज मिळणार होता. उपासना आणि राघवने मिळून बेबीच्या वेलकमची खूप छान तयारी केली होती. कार्तिक श्रावणीला घेऊन घरी यायला निघाला आणि ते काही वेळातच घरी पोहोचले. त्यांचा बंगलो सजवलेला होता. एक बेबी कार्तिककडे असतं तर श्रावणीकडे एक बेबी असतं. ते फुलांच्या पाकळ्यांवरून चालत.
दरवाजाजवळ येतात. आई त्या चौघांचं औक्षण करतात. त्यानंतर बाळाचे पाय कुंकवाच्या ताटात बुडवतात आणि त्यानंतर व्हाईट कलरच्या कापडावर त्यांच्या पायाचे ठसे उमटवतात. तसे दोघं बेबीला घेऊन त्यांच्या रूममध्ये येतात. रूम पण खूप सुंदर प्रकारे सजवलेली असते. दोघे बेबींसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणा पण आणलेला असतो. प्रिन्ससाठी ब्ल्यू कलरचा तर प्रिन्सेससाठी पिंक कलरचा. दोघे पिल्लं शांत झोपलेली होती. श्रावणी पण आराम करत होती. आज घरी आल्यामुळे सगळेच खूप हॅपी असतात. दुसऱ्या दिवशी श्रावणी तिचं आवरून बाहेर आली. आज खूप दिवसानंतर तिला फ्रेश वाटत होतं. ती तिचं आवरण्यात गुंग होती आणि कार्तिक तिला पाहण्यात गुंग होता. थोडीशी जाड झाली होती. त्यात पण कमालीची सुंदर दिसत होती. कार्तिक हळूच तिच्या मागे जाऊन उभा राहतो आणि तिला मागून मिठी मारतो. त्याचा स्पर्श होताच अहो काय करताय सोडा मला, आवरू द्या माझं. कार्तिक हसत. बायको आजकाल तुला माझ्यासाठी वेळच नाहीये. तू आणि पिल्लं बाकी मला तर कोणी विचारत पण नाही. हो का? श्रावणी हसत वळते आणि त्याच्या कपाळावर किस करते. आता गेला का माझ्या नवऱ्याचा राग? कार्तिक नाही म्हणून मान हलवतो. तो त्याचे बोट ओठांवर ठेवत. मला इथे काहीतरी पाहिजे तेव्हाच माझा राग जाईल. अहो सकाळी सकाळी सुरू झालात तुम्ही. तो नाटकी स्वरात काय बायको आता तू नवऱ्याला नाराज करशील का? तसे श्रावणी पटकन त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. कार्तिकला तर तेच हवे होते. ते दोघं बराच वेळ किस करत असतात. त्यांचे श्वास जड होतात तसे ते बाजूला होतात. तोच त्यांच्या पिल्लांचा रडण्याचा आवाज येतो आणि दोघं त्यांच्याजवळ जातात. श्रावणी एकाला घेते आणि कार्तिक एकाला आणि ते दोघं बोलत त्यांना शांत करतात. त्यांचा आवाज ऐकताच पिल्लं पण शांत होतात. अहो आपण आपल्या पिल्लांची नावं काय ठेवायची? पप्पांनी आधीच पिल्लांसाठी नावं ठरवली आहे. ते ऐकून श्रावणीला पण आनंद होतो. श्रावणी मी आवरून घेतो. तू खेळ त्यांच्यासोबत. आणि तो आत निघून जातो. दोघं पिल्लांमुळे दिवस कसा गेला कळालेच नाही. आज त्यांच्या पिल्लांचे बारसे होते आणि घरात त्याचीच गडबड सुरू होती. श्रावणी पण साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. आज त्या चौघांचे कपडे मॅचिंग असतात. कार्तिक पण खूप हँडसम दिसत होता. कार्तिकच्या हातात त्याच्या लाडाची परी असते तर श्रावणीच्या हातात त्यांचाच प्रिन्स असतो. त्या चौघांना बघून आई पटकन नजर उतरवतात. ते दोघं पिल्लांना घेऊन उभे असतात. घरातील मोठे पिल्लांची पूजा करतात. आता वेळ असते ती पिल्लांची नाव ठेवायची. श्रावणी एक साईडला आणि कार्तिक एक साईडला उभा असतो आणि ते दोघं बटन दाबतात आणि समोर पिल्लांची नावे असतात शिव आणि गौरी. पिल्लांची नावं श्रावणी आणि बाकी घरातील सगळ्यांना पण खूप आवडतात. आता पिल्लांच्या कानात नाव सांगायची असतात. त्यासाठी उपासना आधीच तयार असते. ती आधी गौरीच्या कानात नाव सांगते आणि त्यानंतर शिवच्या कानात नाव सांगते. तसे ते दोघं ओरडायला लागतात. तिने नाव सांगताच आजूबाजूच्या बाया हळूहळू उपासनाच्या पाठीवर मारत असतात. शिव आणि गौरीचे बारसे खूप छान प्रकारे होते. एक एक करून पाहुणे घरी जायला निघतात. बाकी सगळे पण त्यांचं आवरून हॉलमध्ये बसून गप्पा मारत असतात.
कारण शिव आणि गौरी जागीच असतात. कार्तिक श्रावणीच्या शेजारी बसून मुद्दाम तिला त्रास देत होता. पण सगळे समोर असल्यामुळे ती शांतपणे त्याचा त्रास सहन करत होती. तो एकदा सगळ्यांवरून नजर फिरवतो. बाकी सगळे शिव गौरीला खेळवत होते. त्यांच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये हे बघून कार्तिक श्रावणीचा हात पकडतो. असं सगळ्यांसमोर हात पकडल्यामुळे श्रावणी कार्तिक आणि बाकी सगळ्यांवरून नजर फिरवते आणि कार्तिककडे डोळे मोठे करून पाहत काय म्हणून विचारते, बायको तू माझ्याकडे दुर्लक्ष करतेय असं मला वाटतंय. अहो काय बोलताय, मी पिल्लांकडे लक्ष देऊन तुमच्याकडे पण लक्ष देतेय. हो देतेय, पण नवऱ्याला काय पाहिजे ते देतच नाहीये ना? त्याचा बोलण्याचा उद्देश तिला समजला होता. पण त्याची मस्करी करत, काय हवंय तुम्हाला? तो हसत, बायको तुला चांगलंच माहितीये मला काय हवंय. तो हळूच तिच्या कानात बोलतो, तू अशी सगळ्यांसमोर माझी मस्करी करतेय, तू चल बेडरूममध्ये मग सांगतो तुला. दोघं पिल्लं रडायला लागतात. आई श्रावणीकडे पाहत, जा बाळा आत घेऊन जा, त्यांना भूक लागली असेल. उपासना श्रावणीला मदत करते आणि त्या दोन्ही रूममध्ये येतात. श्रावणी एक एक करून दोघांना दूध पाजते. पिल्लं पण दूध पिल्यानंतर झोपून जातात. श्रावणी पण फ्रेश होते आणि बेडवर पडते. आज तिला आराम करायला अजिबात मिळाले नव्हते. तोच तिला रूमचा दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो. ती पाहते तर कार्तिक असतो आणि तो तिच्याकडे बघून हसत असतो. त्याला हसताना बघून श्रावणीला समजतं आता तो काय करेल म्हणून. तो तिच्याकडे पाहत, बायको झोपू नकोस, मी फ्रेश होऊन येतो आणि तो आत निघून जातो. श्रावणी पटकन तिच्या अंगावर पांघरून घेते जेणेकरून कार्तिकला वाटेल ती झोपली आहे म्हणून. काही वेळाने कार्तिक बाहेर येतो आणि तो पाहतो तर श्रावणी पांघरून झोपलेली असते. त्याला तिच्या वागण्याचं हसू येतं. पण तो कार्तिक होता. तो तिच्या शेजारी जाऊन झोपतो आणि तिला मिठीत घेत, बायको मला माहिती आहे तू जागी आहेस, झोपली नाहीये आणि किती नाटक करतेस गं. तो तिचे ब्लँकेट बाजूला करत बोलत असतो. ती पटकन त्याच्या मिठीत शिरते. तो पण तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. श्रावणी आज आपल्या पिल्लांची नावं ठेवून घरात सगळे किती हॅपी आहे ना? हम्म. आणि thank you बायको, आज तुझ्यामुळे आपली फॅमिली पण कंप्लीट झाली. आपले नाते आधी कसे होते, पण हळूहळू आपण एकमेकांमध्ये गुंतलो आणि आज आपल्या पदरात दोन गोंडस बाळ पडलीत. अहो तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यापासून माझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंदच मिळाला मला. एवढी प्रेम करणारी फॅमिली मिळाली मला तुमच्यामुळे. ते दोघं बराच वेळ बोलत होते. बायको चल आता झोपूया, खूप उशीर झाला आहे. आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला किस करू लागतो. श्रावणी पण पूर्ण मनाने त्याला साथ देत असते. काही वेळाने कपड्यांची अडसर दूर होतात आणि ते दोघं एक होतात. आज खूप दिवसानंतर ते एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. काही वेळाने बाजूला होऊन ते एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी कार्तिक राघव आणि श्रावणीच्या पप्पांना घरी बोलवतो. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. कार्तिकच्या बोलण्याची वाट पाहत असतात. कार्तिक सगळ्यांवरून नजर फिरवत, ते मी उपासनासाठी मुलगा शोधला आहे आणि त्या मुलाला तुम्ही सगळे चांगलेच ओळखता. तो म्हणजे आपला राघव. उपासनासाठी राघव योग्य पार्टनर होता. घरातील सगळ्यांना आनंद होतो. कारण राघवचा स्वभाव त्यांना माहिती असतो. कार्तिक उपासनाचा हात हातात घेऊन.
तुला चालेल ना राघव? तशी उपासना त्याला मिठी मारून रडायला लागते. खरंतर खूप कमी वयात तिच्या पदरात दुःख पडले होते पण तिने स्वतःला सावरले होते. भाई मला साध्या पद्धतीने लग्न करायचे आहे. Court marriage. सगळ्यांना पण तिचा निर्णय आवडतो. बरं मग वेळ का वाया घालवायचा, आजच तिकडे जाऊ आणि लग्न लावून देऊ. कार्तिक हसत म्हणाला आणि घरातील सगळे पण हसायला लागले. उपासनाच्या इच्छेप्रमाणे त्यांचं लग्न कोर्ट मॅरेज झाले. आता घरात सगळेच खूप आनंदी होते. असेच दिवस जात होते. दोघं पिल्लांचं करण्यात श्रावणी थकून जात होती पण पूर्ण मनाने करत होती. 5 वर्षानंतर आज त्यांच्या घरात गडबड सुरू होती. कारण आज शिव आणि गौरीचा पाचवा बर्थडे होता. आई आणि श्रावणी मिळून त्या दोघांना जे जे आवडत होतं ते बनवत होत्या. उपासना पण त्यांच्या मदतीला आली होती. उपासनाला पण या 5 वर्षात मुलगी झाली होती. ती 2 वर्षाची होती. उपासना आणि श्रावणी मिळून केक घरी बनवत होत्या. कारण या 5 वर्षात दोघांनी केकचा क्लास केला होता आणि त्या खूप उत्तम प्रकारे केक बनवत होत्या. इकडे शिव आणि गौरीचे भांडण सुरू होते. त्या दोघांचा आवाज ऐकून श्रावणी पळतच त्यांच्याजवळ गेली. तिला माहिती होतं गौरीने शिवला त्रास दिला असेल. कारण गौरी खूप मस्ती करायची आणि कार्तिकची लाडाची असल्यामुळे तिला जास्त कोणी बोलत नसे. श्रावणी दोघांकडे पाहत, काय झाले, का भांडण करताय? शिव रडत, आई बघ मी किती छान चित्र कलर केले होते आणि या गौरीने बघ कसे खराब केले. श्रावणी गौरीला रागवत, गौरी तुला किती वेळा सांगितले आहे दादाच्या गोष्टींना हात लावत जाऊ नकोस म्हणून, मग का ऐकत नाही? गौरी श्रावणीवर ओरडत, ए आई तू नेहमी दादाची बाजू घेतेस आणि मला ओरडत असते. गौरी आवाज खाली. आणि आईशी बोलायची ही कुठली पद्धत? श्रावणी मनात विचार करत. का शांत राहील ना ती, शेवटी तिच्या पप्पांची लाडाची होती ती आणि सगळे गुण पण तिच्या पप्पांचे होते तिच्यात. शिव गौरी मोठे तर झाले होते पण तसेच खूप मस्ती पण करायला लागले होते. खूप बदमाशपणा करायचे दोघं आणि श्रावणीची दमछाक व्हायची. तोच उपासना येत, वहिनी तू जा बाहेर मी बघते त्यांच्याकडे. आणि उपासनाने दोघांना उचलून घेतले आणि त्यांचे लाड करू लागली. कार्तिक पण घरीच असतो. पण बर्थडे पार्टीसाठीची अरेंजमेंट सगळी पाहत असतो. कारण त्याला त्यांच्या पिल्लांच्या बर्थडेसाठी कुठल्याच गोष्टीची कमी नको होती. असाच दिवस निघून जातो आणि रात्री बर्थडे असल्यामुळे सगळे तयारीला लागले होते. आज श्रावणी लाँग ड्रेस घालणार होती आणि सेम गौरी पण घालणार होती. कार्तिक आणि शिव पण सेम कपडे घालणार होते. काही वेळाने ते त्यांचं आवरत असतात. एक एक करून गेस्ट पण येत होते. तोच या चौघांची एंट्री होते आणि साँग प्ले होते. Happy birthday to you. त्यांना बघून आईंना भरून येतं पण त्या स्वतःला सावरतात. शिव आणि गौरीसाठी वेगवेगळे 2 केक आणलेले असतात. दोघं मिळून केक कट करतात. श्रावणी आणि कार्तिक त्यांच्या पिल्लांना केक भरवतात. त्यानंतर खूप सारे फोटो काढतात. त्यानंतर जेवण करतात. खूप छान प्रकारे पार्टी होते. शिव गौरी दमल्यामुळे लवकरच झोपून जातात. श्रावणी कार्तिक पण फ्रेश होऊन एकमेकांना मिठी मारून झोपून जातात. दुसऱ्या दिवशी कार्तिकला एक मीटिंग असल्यामुळे तो लवकरच निघून जातो. इकडे शिव आणि गौरीची जोरदार भांडण चालू असते.
आणि श्रावणी त्या दोघांना ओरडते म्हणून ते दोघं एकमेकांशी काही न बोलता शांतपणे तोंडावर बोट ठेवून बसलेले असतात. कार्तिकची एकच मीटिंग असल्यामुळे तो आज घरी लवकर येतो. तो आत येतो तर त्याला शिव आणि गौरी तोंडावर बोट ठेवून बसलेले दिसतात. तो बॅग बाजूला ठेवून त्यांच्याजवळ जातो आणि त्यांचे हात खाली करत, काय झाले, असे का बसला आहात तुम्ही? ते दोघं एकदा किचनकडे पाहतात, कारण किचनमध्ये श्रावणी तिचं काम करत होती. गौरी कार्तिकचा हात पकडून, पप्पा आई रागवली मला. माझ्या परीला आई का रागवली? आणि आई अशी पण बोलत होती, बापासारखी हट्टीपणा करत असते म्हणून आणि बापासारखीच माझंच ऐका असं म्हणत होती आई मला. बघा पप्पा, आई तुमच्या परीला कशी बोलते ना, मग मी पण तिला ओरडून बोलते, तू कितीही बोल, मी नाही घाबरणार तुला, तुझं नाव पप्पांना सांगेल. आता पप्पा तुम्ही आईला शिक्षा द्या, ती मला रागवली ना. हो मी रागवतो आईला. आणि पप्पा अजून एक, आई कशी करते बघायचं आहे तुम्हाला? तो पण हसत, हो बघायचं आहे ना. गौरी श्रावणीची ॲक्टिंग करून दाखवते आणि कार्तिक हसत असतो. या तिघांना बघून श्रावणी किचनमधून पाहत असते. तिचे डोळे पण काठोकाठ भरून येतात. तोच कार्तिकचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला बोलावतो. श्रावणी पण त्यांच्याजवळ जाऊन बसते. श्रावणी शिवला त्याच्या मांडीवर बसवते आणि कार्तिक त्याच्या परीला. आणि कार्तिक श्रावणीच्या खांद्यावर हात टाकतो. ते चौघं मस्ती करत होते आणि वरून आई-बाबा त्यांच्याकडे प्रेमाने पाहत होते. त्यांच्या मुलांची पूर्ण झालेली फॅमिली बघून खूप हॅपी होते ते. तर अशी होती श्रावणी आणि कार्तिकची लव्ह स्टोरी. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.